अब बंद होगा आपका चॅनल. यूट्यूबने धडाधड चॅनल बंद करायला सुरुवात केलेली आहे. आता तुमचा नंबर, आता सगळं संपलंय. उद्यापासूनचे येणारे व्हिडिओ बंद. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून यूट्यूबने नवीन monitaization policy लागू करतो सांगितल्यापासून हे जे असे आहेत असे व्हिडिओ धडाधड धडाधड येत आहेत. आपण स्क्रोल करून बघा, प्रत्येक दोन व्हिडिओच्या नंतर अशा टाईपचा एखादा जो व्हिडिओ येतो. अशा व्हिडिओतून ही जी यूट्यूबने नवीन पॉलिसी आणलेली आहे याच्याबद्दल अनेक शंका कुशंका निर्माण झालेल्या आहेत. याच्यामध्ये सर्वात जास्त घाबरलेला, गोंधळलेला जर कोणी असेल तर ते आहेत तुमच्या माझ्यासारखे छोटे क्रिएटर्स, आपल्यासारखे छोटे चॅनल्सवाले. आपल्या शंकेचं कुठे निरसनच होत नाहीये, त्याच्यामुळे खूपसे चॅनल्सवाले हे घाबरलेले आहेत. मी व्हिडिओ टाकला तर माझं चॅनल उडून जाईल, यूट्यूब माझा चॅनल ब्लॉक करून टाकेल, उद्यापासून माझं चॅनल बंद होईल, असे अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. चला तर मग आज आपण या यूट्यूबच्या नवीन मॉनिटायझेशन पॉलिसीबद्दल थोडंसं बोलूयात. मी संतोष गीते, Life_talks आपलं हार्दिक स्वागत आहे. यूट्यूबने नवीन डिक्लेअर केलेली ही जी पॉलिसी आहे याच्याबद्दल आपण एक सरासरी चार मुद्द्यांमध्ये समजून घेऊ. मधील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे मास प्रोड्यूस कंटेंट्स. खूपसे चॅनल्सवाले आहेत ज्यांना एखादा व्हिडिओ भेटतो आणि तो कुठंतरी फार मोठ्या रीचला चालला जातो आणि नंतर मग त्याच रीचपर्यंत जायला पुन्हा आपण सेम तेच तेच व्हिडिओ टायटल बदलून, नाव बदलून, काहीतरी दोन चार वाक्य बदलून कुठेतरी पुन्हा पुन्हा अपलोड करत असतो. आता यूट्यूबला याच्या पुढे हे चालणार नाही. यूट्यूबचं असं म्हणणं आहे की तुम्ही एकदा तो व्हिडिओज टाकला का नाही की पुन्हा काहीतरी नवीन करा ना, पुन्हा तोच नको, रिपिटेशन टाळा. एखाद्या व्हिडिओमध्ये लिहिलेलं असते, अगर आप अपने माता पिता से प्यार करते हैं तो इस व्हिडिओ को लाईक कीजिए, कमेंट्स कीजिए, शेअर कीजिएगा और सबस्क्राईब कीजिएगा. हा कंटेंट्स आहे, हा एकदा सापडला, त्याच्यानंतर आपले फॉलोअर्स वाढले की त्याच्यानंतर प्रत्येक कंटेंट्सला, प्रत्येक व्हिडिओला, प्रत्येक ठिकाणी ते रिपीट होत राहतं. एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारातून आपण एडिट करून वरचा एक व्हिडिओ, मधातला व्हिडिओ आणि खालचा व्हिडिओ अशा प्रकारे चालवले, ती रील्स चालली. त्याच्यानंतर काय होणार, ती चालल्यामुळे मग प्रत्येक फॉर्मॅट सेमच, त्याच्यात काही चेंजेस होणार नाहीत. हे याच्यानंतर यूट्यूबला चालणार नाही. थंबनेल्स सारखेच, हे याच्या पुढे चालणार नाही. याचा दुष्परिणाम काय होऊ शकतो किंवा याचा परिणाम काय होऊ शकतो? यूट्यूब तुमचं चॅनल उडवणार नाही, पण तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही.
तुमचं चॅनल जर मॉनिटाईज झालेलं असेल तर ते डिमॉनिटाईज होऊ शकतं. एखाद्या डिमॉनिटाईज चॅनलला पुन्हा मॉनिटाईज करायला किती मेहनत करावी लागेल हे मी काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. अशा व्हिडिओमधून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा रेव्हेन्यू जनरेट होणार नाही. तुम्हाला असे व्हिडिओ बनवता येतील, तुम्हाला अपलोड करता येतील, पण या व्हिडिओमधून तुम्हाला पैसे कमवता येणार नाहीत. हां, तुम्ही तुमच्या मनोरंजनासाठी करू शकता, पण ते तिथपर्यंतच मर्यादित राहील. आता आपण याच्या दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया आणि दुसरा मुद्दा म्हणजे रिपिटेशन कंटेंट्स. पुन्हा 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 तुमच्या व्हिडिओमध्ये तेच कंटेंट्स रिपीट होतील. असे कंटेंट्स रिपीट होत असताना आपल्या व्हिडिओचा जो फॉर्मॅट आहे तो सारखाच आहे. जसे उदाहरणार्थ आपण घेऊ शकतो की माझ्या शहरातील पाच चांगल्या गोष्टी. माझ्या शहरातल्या झाल्यानंतर मग मी मुंबईतल्या सांगणार, मग मी नागपूरमधल्या सांगणार. फॉर्मॅट सेम आहे, सगळं सेम आहे. मी कुठून तरी मी काढलेले असू शकतात, गुगलवरून घेतलेले असू शकतात किंवा इतर कुठून तरी मी ते फोटोज मिळवणार, ते फोटोज टाकणार, त्याचे चार पाच गोष्टी सांगणार, त्या गोष्टीचे वैशिष्ट्य सांगणार आणि तो व्हिडिओज अपलोड करून टाकणार. एका व्हिडिओला चालू शकेल, पण प्रत्येक व्हिडिओला जर हेच असेल माझं तर माझ्या चॅनल्समध्ये असंख्य असे व्हिडिओ भरलेले असतील तर याच्यानंतर यूट्यूबला हे चालणार नाही. तुम्ही अपलोड करू शकता, पण याच्यापासून तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही किंवा त्याच्यापासून कोणता रेव्हेन्यू जनरेट होणार नाही. आता एक सर्वात महत्त्वाचा विषय, आता सर्वत्र गाजत असलेला विषय, तो म्हणजे ए आय. आजकाल खूपशा लोकांसाठी ए आयवर एखादा व्हिडिओ जनरेट करून टाकणे फार सोपं झालेलं आहे. ए आयला एखादी स्टोरी फीड करायची, ए आय त्या स्टोरीवर चित्र तयार करेल, ए आय स्वतः त्या स्टोरीवर एखादा म्युझिक चालू करेल, ए आय त्या स्टोरीसाठी स्वतः एखादा व्हॉइस तयार करेल आणि तुम्हाला बना बनाया हुआ व्हिडिओ तयार होऊन जाईल. आणि तुम्ही काय करायचं, तर तो फक्त घ्यायचा आणि आपल्या चॅनलला अपलोड करायचा. आता हे चालणार नाही. यूट्यूबनं जी नवीन पॉलिसी डिक्लेअर केलेली आहे त्याच्यात ह्युमन टच हा एक शब्द आलेला आहे. हा जो मी आता तुम्हाला जो कंटेंट सांगितला की मी एखादी ए आयला स्टोरी दिली, त्याने स्टोरीवर पिक्चर्स तयार केले, त्याने त्याच्यावर व्हॉइस तयार केली, त्याने त्याच्यावर म्युझिक तयार केलं आणि मी फक्त अपलोड केलं. इथे माझं कुठे ह्युमन टच आलाय तर कुठेच नाही. मग याचा अर्थ हा आहे का की मी ए आय यूजच करायचं नाही? नाही, तुम्हाला ते करता येतं, तुम्ही ते करायला पाहिजे, पण ते करत असताना कुठेतरी तुमचा ह्युमन टच असायला पाहिजे. तुमच्या पूर्ण व्हिडिओमध्ये कुठेतरी एखादा छोटासा एक आहे जिथे ए आयची फार आवश्यकता आहे, नीड आहे, तुम्ही तिथे घेऊन ते ए आयनं ते क्रिएट करा. क्रिएट करत असताना त्याला जे व्हॉइस द्यायची आहे, त्याला जी आवाज द्यायची ती तुम्ही द्या ना. आपण क्रिएटरच आहोत, ते तुम्ही द्या.
तुम्ही दिल्याच्या नंतर तो ह्युमन टच राहील त्या ठिकाणी. एक अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करून तो व्हिडिओ अपलोड करू शकता. पण संपूर्ण ए आयच करेल अशा प्रकारचे व्हिडिओ यूट्यूबला मान्य नाहीत. त्यामुळं हा जो तिसरा मुद्दा आहे यूट्यूबचा, याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवत असताना नक्की थोडा विचार करा. आता शेवटच्या एका मुद्द्याकडे जाऊया, ते म्हणजे रिॲक्शन्स व्हिडिओ. खूपसे रील्स असे आहेत की ज्याच्यामध्ये काहीतरी एक मागच्या साईडला रील्स चालू असतं आणि तो तिकडे असं नुसतं बघून बघत असतो, एक ग्रीन स्क्रीन वगैरे लावून ते करून घेतात रिॲक्शन व्हिडिओ. आता हे चालणार नाही. तुम्हाला तिथे काहीतरी करावं लागेल, तुम्हाला तिथे काहीतरी एक्सप्रेस करावं लागेल, तुम्हाला तिथे काहीतरी दाखवावं लागेल. हे सगळं करत असताना तुम्हाला तेथे तुमचा ह्युमन टच असणे आवश्यक आहे आणि ते समोरच्याला जाणवणे सुद्धा आवश्यक आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट करणे फार आवश्यक आहे. यूट्यूबने पॉलिसी चेंज केली म्हणजे मग त्याचं जे मॉनिटायझेशनचा जो क्रायटेरिया आहे त्यात काही बदल झालेला आहे का? तर याचं फार स्पष्ट उत्तर आहे नाही. आजही यूट्यूबचे मॉनिटायझेशनचे जे पॉलिसीचे नियम आहेत ते तसेच आहेत. तीनशे पासष्ट दिवसात तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर, चार हजार अवर्स वॉच टाईम हा तुम्हाला तुमचं चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी आवश्यक आहे. त्याच्यामुळं असे व्हिडिओ बनवल्यानंतर तुमचं चॅनल आपोआप मॉनिटाईज होईल किंवा ही पॉलिसी पाळल्यानंतर तुमचं चॅनल किंवा किंवा ही पॉलिसी अपनवल्यानंतर तुमचं चॅनल आपोआप मॉनिटाईज होईल तर बिलकुल नाही. मॉनिटायझेशनचे जे आधीचे नियम आहेत ते तसेच आहेत. या पॉलिसीने त्या नियमात ही एक भर घातलेली आहे. इतकाच काय तो बदल आहे. खूप चांगली गोष्ट आहे की सध्या ए आयच्या बद्दल यूट्यूबने इतकी कडक पॉलिसी घेतलेली असल्यामुळे नवीन जे क्रिएटर्स आहेत त्यांना स्वतः काही बनवण्यासाठी किंवा त्यांच्या ज्या नवीन आयडियाज आहेत त्या डेव्हलप करण्यासाठी फार मोठा वाव आहे. त्याचसोबत हे जे रिपीटेड कंटेंट्स करणारे होते की ज्यांना कुठेतरी एखादं चांगलं हेडिंग भेटायचं आणि त्याच्या खालीच मग ते कंटिन्यू त्यांचे कंटेंट्स रिपीट करत राहायचे आणि त्यांच्यापासून रेव्हेन्यू जनरेट करायचे, हजारो लाखो व्ह्यूज भेटतात त्यांना. आता ते सगळं बंद होणार आहे. हीच तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तर मग कॅमेरा घ्या, कागद लेखणी घ्या आणि नवीन कंटेंट्स क्रिएट करा. संपूर्ण जग तुमच्या कंटेंट्सची वाट पाहत आहे. आणि त्याचसोबत हा व्हिडिओ आवडला असल्यास, ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, नवीन असाल तर life talks सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन माहितीसोबत लवकरच. धन्यवाद.